नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहता टीका आणि टिप्पणी. रणदीप सुरजेवाला अत्यंत उद्धट, असभ्य, असंस्कृत माणूस आहे. बेताल वर्तन करत राहतो. या माणसाची ला योग्यता काय, या माणसाची लायकी काय की हा मनुष्य निवडणुकीमध्ये आपली अनामत सुद्धा वाचवू शकत नाही, पण फर्राटेदार बोलतो. अहंकारी, गर्विष्ठ. भाजपला मतदान करणाऱ्यांना मी शाप देतो. भाजपला मतदान करणारे राक्षस आहेत. ही या असभ्य माणसाची सभ्य भाषा. एका बाजूला राहुल गांधी सांगतो मोहब्बत की दुकान, म्हणजे प्रेमाचं दुकान, पण ते मोहब्बत की दुकान आहे का? नाही, नफरत का मॉल है तो. त्याचे सगळे प्रवक्ते घ्या, श्रीनेत्र घ्या, पवन खेडा घ्या, अखिलेश सिंग घ्या, नाही तर आणखी राधिका खेडा घ्या. पवन खेडाची मुलगीच आहे. पवन खेडा, हे सगळे जे आहेत ना, अजून आहेत बरेच आहेत, दिनेश राजपूत, हे जे त्यांचे जे काही जेवढे सगळे प्रवक्ता आहेत, अत्यंत उद्धट, असभ्य, असंस्कृत. सुप्रिया श्रीनेत्र ह्या असे प्रवक्ते भरलेले आहेत आणि ते काय विषवमन करत राहतात आणि त्याला आपण काय म्हणायचं? मोहब्बत की दुकान. हे तथाकथित मोहब्बत की दुकानामध्ये हे असे जहर विक्रेते, गरळ ओकणारे कर्मचारी कामाला ठेवले गांधी परिवाराने. त्या गांधी परिवाराने बहुतेक ठरवून घेतलं असेल की जो उद्धट आहे, जो असभ्य आहे, जो असंस्कृत आहे, जो भाजप, मोदी, संघ यांच्या विरुद्ध जास्तीत जास्त गरळ ओकेल, विषवमन करेल, त्यालाच प्रवक्ता करावं, असा काही त्यांचा बहुतेक अलिखित नियम असला पाहिजे. हा विषय एवढ्यासाठी काढला मी. दीप सुरजेवालाने हेमा मालिनी यांच्या विरोधात काहीतरी गरळ ओकली, तर माध्यम ते दाखवत नाही म्हणून मला ती नक्की काय गरळ ओकली ते समजलं नाही, पण तो मनुष्य हेमा मालिनी यांच्याबद्दल काहीतरी नक्की वाईट बोललेला आहे. सुप्रिया श्रीनेत्र ही बाई नुकतीच घटना आहे, चालेल आत्ताच, जेव्हा कंगना राणावत यांना हिमाचल मंडी या लोकसभा मंडी या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली, तेव्हा या बाईने कंगना राणावतचं एक अंग प्रदर्शन करणारं चित्र टाकलं, फोटो टाकला आणि खाली काय लिहिलं, मंडी में क्या भाव चल रहा है.
एक महिला दुसऱ्या महिलाचा भाव भाव विचारते आहे. अत्यंत वाईट पोस्ट होती ती, हिणकस होती, खालच्या पातळीची होती. एक महिला दुसऱ्या महिलेला तिचा रेट विचारते. ते कुठे विचारलं जातं? जिथं महिलांचा देह व्यापार होतो तिथं महिलांचा भाव विचारला जातो. तसं या सुप्रिया श्रीनेत्रने त्या कंगना राणावतचा भाव विचारला. मग हे ही बाई आता खालच्या पातळीची बाई आहे, अपात्र बाई आहे. त्या बाईचं तुम्ही टीव्हीवरचं तिने चर्चेमध्ये आली तर अत्यंत खालच्या पातळीचं बोलते ती बाई. मग त्यामध्ये त्या बाईकडे अपेक्षा करणं चूकच आहे. तर या बाईने काय केलं, कांगावा केला, म्हणजे नाही नाही ते दुसरंच कोणी माझा एक्सचं अकाउंट हॅक झालं होतं, नाही ते दुसरंच कोणीतरी लिहिलं आणि मग डिलीट काही काही डिलीट केलं. आणि मग तुम्ही गांधी परिवार यांना एकालाही वाईट बोलणार नाही, तर तब्बी देणार नाही, याच्यापुढे चालणार नाही, सभ्यता पाळा, महिलांचा काय कोणाचा अपमान करत नाही. गांधी परिवाराला असेच लोक पाहिजेत, त्यांना असेच मंडळी आवडतात की जे नरेंद्र मोदी, भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचे खासदार यांचे जे प्रतिनिधी जे असतील त्यांच्या विरोधात वाईट वाईट कसे बोलणारे असतील अशीच ते तर सोय करतात. ते जे हिंदू धर्माविरुद्ध बोलणार बोलणारे गांधी परिवार त्यांना कधी समज देत नाही. पण हा गांधी परिवाराविरुद्ध एखाद्याने बोलला की लगेच ताबडतोब एक त्याला पक्षात पक्षात काढून टाकतात किंवा मग त्याला सूचना केली जाते, हा तुम्ही विरोधकांना काय शिव्या द्या, लाता मारा, पण गांधी परिवाराकडे संशयाची सुई वळवायची नाही, बोट सुद्धा दाखवायचं नाही, एवढीच काळजी घेतली जाते. या रणदीप सुरजेवालाच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटक सुद्धा झाली पाहिजे, नाहीतर परत आणखी तिसरा कोणी येईल आणि परत तो कोणीतरी गरळ ओकेल, अभद्र बोलेल, वाईट बोलेल, यात मला तरी काही शंका नाही. बरं, निवडणूक आयोग आता थोडी कारवाई करते ही, पण आपले नेते निर्लज्ज, निर्डावलेले, यांना बेताल वर्तन करणं म्हणजे सभ्यता समजत असावी ते. आणि गांधी नाव राहुल गांधीच्या तोंडात काय, मोहब्बत की दुकान. <laughs> मी सांगतो ना की आपले नेते यांच्या कृत कथनी आणि करणीमध्ये फार फरक असतो, तो हा आहे. मोहब्बत की दुकान म्हणून दुकान उघडायचं आणि तिथे गरळ ओकणारे, विश्वमन करणारे असे लोक तिथे कर्मचारी म्हणून नेमायचे. <laughs> धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.